या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. वर्तमानातील योद्धा हाच युगपुरुष. मोरे आणि शिर्के यांची नावे फुटीरतावादी म्हणून घेतात. असतील किंवा नसतील हे इतिहास सांगतो. पण त्यांचे वर्णन करून आजचा लेखक, कवी, शाहीर, नाटककार, सिनेमावाला हे तरुणांची, निर्बुद्धांची माती भडकवतात. यांना वाटते मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असतो तर त्यांचा मावळा झाला असतो, तलवार घेऊन लढलो असतो, गद्दारी केली नसती. मी छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात असतो तर त्यांचा रक्षक झालो असतो, औरंगजेबावर धावून गेलो असतो. पण आता इतिहास उलटा फिरणार नाही आहे, म्हणून पोकळ बहादुरी करायला काय हरकत आहे? वर्तमानात अशी बहादुरी शक्य आहे. कशी? छत्रपतींना विरोध केला त्या मोरेंपेक्षा आत्ताचे राष्ट्रवादीचे आमदार काही कमी आहेत का? छत्रपतींचा द्वेष केला त्या शिर्केंपेक्षा आताचे शिवसेनेचे आमदार काही कमी आहेत का? जे वर्तन मोरे आणि शिर्के त्यांनी त्या काळात केले तेच तर आता आज राजकीय गद्दारांनी केले आहे. तथाकथित शिवप्रेमी, शंभूप्रेमी चूप बसले आहेत. साप गेला साप मेला. आता त्याच्या घिसांडीवर काठी मारणारे मात्र जिवंत सापाकडे दुर्लक्ष करीत आहेत, घाबरून आहेत. नको, धनावर बसलेल्या सापाच्या विरोधात जाऊच नाही, चावला तर? एकेकाळी छत्रपतींनी जो काही पराक्रम केला त्यांचे फुकट श्रेय घेण्यासाठी हे भाट, हे शाहीर, हे कवी, हे लेखक, हे नाटककार, हे सिनेमातील कलाकार आणि धूर्त राजकारणी वाफा उकत आहेत. यांना इतिहासात घडलेल्या घटनांचे दुःख होते, पण वर्तमानातील घटनांची जाणीवच होत नाही. 300 वर्षांपूर्वी घडलेल्या घटनेविषयी यांची ट्यूब आता पेटली, पण आजची घटना पाहून बल्ब चमकतच नाही. मला वाटते ही पळपुटे, खोटारडे लोकांची नौटंकी आहे. सभा संमेलन असो की साहित्य संमेलन असो, हे रामायणात, महाभारतात, शिवकाळात जितकी बुद्धी पाजळतात तितकी वर्तमान काळातील घटनांसाठी पाजळत नाहीत. कारण आहे भूक आणि भय. महात्मा गांधीजींबरोबर तुलना होत नसली तरीही जे लोक वर्तमानातील घटनांचे योद्धा बनतात तेच खरे पुरुष असतात. जयप्रकाश नारायण, अण्णा हजारे, मेधा पाटकर, निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, असीम सरोदे आणि अंजली दमानिया अशी माणसे आजचे औरंगजेब, मोरे, शिर्के यांच्या विरोधात लढा देत आहेत. तेच खरे योद्धे, तेच खरे काळपुरुष, तेच खरे युगपुरुष, तेच खरे युगंधर. वितभर पोटासाठी जे लाचारी पत्करतात, चोरांची भाटुगिरी, चाटुगिरी करतात, त्यांचे जीवन किडामकोडा इतकेच महत्त्वाचे आहे. आले किती, गेले किती, मेले किती. निर्माता पण विचार करीत असेल की मी माणसे निर्माण केलीत की किडेमकोडे. Rousseau, Voltaire, Tolstoy, Marx, Engels यांच्या लेखणीतून क्रांतीची ज्योत पेटली. अशी ती लेखणी, अशी ती वाणी आणि इकडे उठसूट चोरांचा अनुयायी करणारी मुरदाड लेखणी, लाचार वाणी. छत्रपतींवर कितीही शाहिरी करत असले तरीही ती वांझोटी आहे. दक्षिणा मिळावी म्हणून भटजीने मंत्र म्हटले तर ते ना समोरच्या देवाला कळतं ना मागे बसलेल्या मूर्खाला कळतं. तो फक्त धंदा असतो. तसा हा धंदा आहे. लोकमान्य टिळकांनी शिवजयंती का सुरू केली? त्यानिमित्ताने जनजागृती करणे. पण आता शिवजयंती कोण साजरी करतो? दारूवाला, रेतीवाला, डान्सबारवाला.
हरामाची कमाई आणि चोरीचा पैसा वापरतो, अपरिपक्व तरुणांना खाऊ पिऊ घालतो, दारू पाजून शहरात धिंगाणा घालतो. हे पाहून वाटते की हे छत्रपतींचे जाणीवपूर्वक अवमूल्यन करीत आहेत. म्हणून या उत्सवात, या मिरवणुकीत डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, व्यापारी, उद्योजक, समाजसेवक नसतातच का? यांनी छत्रपती शिवाजी महाराज वाचला नसेल का? यांना छत्रपती कळाले नसतील का? पण हे किळसवाणे नाचगाणे, धिंगाणा पाहून अभिजात वर्ग या उत्सवापासून लांब राहतो. जो इतिहास वाचतो, ज्याला कळतो तेच यात सहभागी होत नसतील तर अशा उत्सवांचे मूल्यमापन करण्याची वेळ आली आहे. गुन्हेगारांचा वेगळा छत्रपती आणि सज्जनांचा वेगळा छत्रपती अशी विभागणी झालेली दिसते. म्हणून मी अनेक साहित्यिक, पत्रकार, डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, व्यापारी, उद्योजक, समाजसेवक यांना सुचवले होते की महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी निमित्ताने आपण स्वतंत्र सभा, संमेलने, व्याख्याने केली पाहिजे. भूकग्रस्त धिंगाणा घालतात आणि भयग्रस्त जीव वाचवून लपतात. हे सांस्कृतिक ऱ्हासाचे लक्षण आहे. आताच मराठी साहित्य संमेलनात साहित्यिक भ्रष्टाचारी आणि तालिबानी नेत्यांच्या शेजारी बसून मराठी साहित्याची घुटी पाजताना पाहिले. बिमारी से दवा बदबूदार. ऐतिहासिक पात्रावर सिनेमा बनवला तर त्यात चिक्कार पैसा मिळतो. मीठ मसाला टाकला, अतिरेक केला, हिंसाचार दाखवला तर प्रेक्षक गर्दी करतात. आक्षेपार्ह दृश्य घातली तर चर्चा होते, आंदोलने होतात, त्यातून फुकट जाहिरात होते, प्रेक्षक वाढतात, न पाहणारा सिनेमाही बघतो. म्हणून बायोपिक पिक्चर बनवण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. चारित्र्यहीन बाया माणसांनी असे बायोपिकमध्ये कलाकारी केली तर ते खासदार निवडून देणारी आपली उथळ संस्कृती आहे. अशा चारित्र्यहीन कलाकारांना खासदार निवडून आणणारे आणि मंत्रिपद देणारे प्रधानमंत्रीसुद्धा तितकेच उथळ बुद्धीचे आहेत. शिवराम पाटील, महाराष्ट्र जागृत जनमंच, जळगाव.